ऐतिहासिक parkot gandhi chowk, जव्हार गेट, टांगा पडाव या परिसरातील लागून असणाऱ्या ठिकाणी करोडो रुपये खर्च करून सौंदर्यीकरण करण्यात आले. जनतेवर विविध प्रकारचे कर आकारून त्या पैशातून अमरावती महानगरपालिकेचा सिम्बॉल असणाऱ्या जवाहर गेट परिसराचे करोडो रुपये लावून सौंदर्यीकरण केले गेले. परंतु आज अशी परिस्थिती आहे, गेल्या काही वर्षापासून सौंदर्यीकरणासाठी लागलेल्या सामानाची तूटफूट झाली. तेथील स्प्रिंकलर, फवारे बंद पडले. मोठ्या प्रमाणात भिंतीतून झाडे बाहेर निघालेली आहे. त्या ठिकाणी लोक कचरा टाकीत आहे. तिथे मोठ्या प्रमाणात रंगीबिरंगी लाईट लावण्यात आले होते, याची पण तुटलेली अवस्था झाली आहे. हिरवळ लॉन लावलेला आहे, तो पण खराब झाला आहे. त्या लॉनमध्ये मोठमोठी झाडे उगवली आहेत. या लॉनचे पूर्णपणे सौंदर्यीकरण खराब झालेले आहे. सौंदर्यीकरणाच्या नावाने बिल पास करणे व आलेला पैसा घशात घालणे एवढेच काम महानगरपालिका करीत आहे. जनतेच्या पैशाचा खेळ खंडोबा महानगरपालिकेने केला आहे. जनतेच्या पैशाची कुठल्याही प्रकारची जाणीवपूर्वकता न ठेवून केवळ स्वतःचे खिसे भरणे इतकेच काम महानगरपालिकेने केले आहे. त्यामुळे याला जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी. तसेच या ठिकाणाचे सौंदर्यीकरण पूर्ववत करून तेथे स्वच्छता करून बंद पडलेले लाईट, स्प्रिंकलर चालू करावे. ज्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे हे बंद पडले होते त्या संबंधित अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करण्यात यावी, असे निवेदन अमरावती मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांना देण्यात आले आहे. निवेदन देताना ललित झंझाड नगरसेवक, श्याम देशमुख जिल्हा प्रमुख, आशिष धर्माडे, सुनील खराटे जिल्हा प्रमुख, शिवसेना सहसंपर्क प्रमुख pravin haramkar, गोविंद दायमा, रुपेश आलेकर, प्रवीण माणिकपुरे, कमलेश गुप्ता, यश मानेकर, ईश्वर खडेकार, मोहन क्षीरसागर, पार्थ हरमकर, निकेश शर्मा, यश ठाकूर, सागर हरमकर, संदीप मानेकर, आनंद राठी, सारिका जयस्वाल आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
सिम्बॉल असलेला जवाहर गेट ऐतिहासिक, या ऐतिहासिक संधारण करण्यासाठी दोन ते तीन करोड रुपये अमरावती महानगरपालिकेच्या माध्यमातून खर्च झाले होते. आजची परिस्थिती पाहता इतकी घाणेरडी करून ठेवलेली आहे, कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. महानगरपालिका तिथं मेंटेनन्स पाहते, मेंटेनन्स आले तिथे पहिले कॅमेरे होते, सात आठ लोक तिथं गार्ड होते, रोज तिथं पिंकर, पाणी, लाईटची व्यवस्था, हे सगळ्या गोष्टी असताना सुद्धा आज दोन वर्ष झाले त्याच्याकडे महानगरपालिका सुद्धा डुकून पाहत नाही. म्हणून त्या संदर्भात आम्ही अधिकार आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलं का बा हे लक्ष तुम्ही याच्यात लक्ष घाला, ते म्हणजे मी लक्ष घालतो. दुसरा विषय महत्त्वाचा, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं त्यावर मी चौकशी करून कारवाई करतो असं त्यांचं म्हणणं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.